दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
आज पुणे शहरामध्ये आपल्या बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे प्रभाग 7 ड यामधून सर्वसाधारण अधिकृत उमेदवार म्हणून पक्षाचे सक्रिय मिशनरी कार्यकर्ते अभय विलास शेलार हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आणि गेले 2 दिवस मी इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये निवडणूक प्रचाराच्या दौऱ्याच्या निमित्तानं इचलकरंजी, कोल्हापूर आटपून आज पुणे शहरामध्ये अभय शेलार यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या एरियामध्ये आलेलो आहे आणि यानंतर पिंपरीला पुन्हा जाहीर सभेसाठी जायचं आहे. आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या कोण कुणाच्या विरोधात निवडणूक लढतं आहे, कशासाठी लढतं आहे याचा थांगपत्ता नाही. ज्यांनी आजपर्यंत एकमेकांशी खानदानी दुश्मन्या केले ते पुण्यामध्ये एकत्र आले, पिंपरी चिंचवडला एकत्र आले. अंबरनाथमध्ये नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसवाल्यांनी BJPशी घरोबा केला, तर BJPनं अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यामध्ये नगर परिषदेमध्ये MIMशी घरोबा केला. त्यामुळं सत्तेसाठी सगळं काहीही करून सत्ता प्राप्त करायची या एकमेव ध्येयानं पछाडलेले राजकीय पक्ष एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला फुले शाहू आंबेडकरी राजकीय विचार, बहुजनाच्या मुक्तीचा विचार घेऊन निवडणुकीत उतरणारे, साधनहीन सत्ताहीन असणारे बहुजन समाजातील युवा कार्यकर्ते, त्यापैकी एक म्हणजे आमचा अभय शेलार या निवडणुकीत उभा आहे. इतर उमेदवाराप्रमाणे तो काही पैशाची लयलूट करू शकत नाही, प्रचाराची धुळधाण उडवून लोकांचा भ्रमनिरास करू शकत नाही किंवा आजपर्यंतच्या पुण्यातील सत्ताधाऱ्यांनी खोटे नाटे सोंगं आणून ढोंगीपणाचा प्रचार केला तसाही तो अभय शेलार करू शकत नाही, कारण ते फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं प्रामाणिकपणानं बहुजनांचा आवाज पुणे महानगरपालिकेत प्रकट व्हावा, त्याचं रिफ्लेक्शन यावं, त्याच्यासाठी अभय शेलार हा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. पुण्याच्या ठिकाणी अगदी नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या विकासाच्या गप्पा खूप लोकं मारतात. आपण साधा विचार करू, पुणे महानगरपालिकेमध्ये चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी हे कोणत्या वर्गातून येतात, त्यांच्या सेवा सातत्यानं टेम्पररी स्वरूपात राहतात किंवा पुणे शहराचा विकास खूप आम्ही केला अशा वल्गना करणारे इथले पवार कुटुंबीय आता एकाला निवडणूक झेपत नाही म्हणून दोघे दोघे एकत्र येऊन निवडणूक लढवतात आणि त्यातले अजित पवार हे BJPच्या सोबत महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसतात. तेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा फुले शाहू आंबेडकरी बाणा आता कुठे गेला, असा प्रामाणिक फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना विचारण्याचा नैतिक अधिकार आहे, ज्यांनी आपली नैतिकता सोडलेली नाही. आणि हा प्रश्न अनेक जणांना विचारण्याची गरज आहे. सत्तेमध्ये बसलेल्या BJPला विचारायची गरज आहे. देवेंद्र फडणवीस हिंदुत्वाच्या नावानं कांदे सोलतात नाकानं, परंतु MIMसारख्या पक्षाशी सत्तेसाठी सोयरीक करतात. अनेक गुंडांना, अनेक करप्ट लोकांना घेऊन BJP महाराष्ट्रात सरकार चालवते. अजित पवार पुण्यात तोऱ्यानं सांगतात की 70,000 कोटीचा आरोप माझ्यावरती झाला तरी ज्यांनी माझ्यावरती आरोप केला त्यांच्यासोबत मी सत्तेमध्ये आहे, अर्थात माझं काय बिघडवलं त्यांनी, अशा पद्धतीचा रोकडा सवाल BJPच्या समोर अजित पवार खुलेपणानं मांडतात. ते सरकारमध्ये उपमुख्यमंत्री, ज्याच्या विरोधात मांडतात तो मुख्यमंत्री, आणि हे दोन्ही उद्या निवडून आल्यावर सगळे एकत्र होणार नाहीत कशावरून?
त्यामुळं पुन्हा पिंपरी चिंचवडमध्ये आलेले दोन्ही पवार एकत्र उद्या BJP समोर बसणारच, किंबहुना शंका बाळगण्याची गरज नाही, त्या पद्धतीनं पावलं पडत आहेत. त्यामुळंच या निवडणुकीच्या रिंगणातून शरद पवार आता गायब आहेत आणि अजित पवार आणि सुप्रिया सुळे या पक्षाची ध्येय धोरणं घेऊन BJPच्या पोषक वातावरणामध्ये भल घालत आहेत. अशा वेळेला महाराष्ट्रातील पुणे, पिंपरी चिंचवड इलाक्यातील फुले शाहू आंबेडकरी लोकांनी आपलं स्वतंत्र राजकीय अस्तित्व निर्माण करण्याकरता, आंबेडकरी विचाराचं, आंबेडकरी चळवळीचं राजकारण जिवंत ठेवण्याकरता अभय शेलारसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि त्यांच्या निवडणूक चिन्ह शिटी यासमोरील EVM मशीनवरचं बटन दाबून येत्या 15 तारखेला तुमच्या घरी त्यांच्यातर्फे कोणी कार्यकर्ता येवो न येवो, पत्रक पोहोचो न पोहोचो, इथं काही बाकीची पाकिटं वाटण्याचा प्रकार आमच्याकडे नाही, तरी याची दखल ठेवूनसुद्धा जे स्वतंत्र मतदार आहेत त्यांनी स्वतंत्रपणे आपल्या मताच्या पावित्र्याच्या अधिकाराचं रक्षण करून त्याची कुठेही खरेदी विक्री न करता स्वतःहून पोलिंग स्टेशनवर तिथे जायचं आणि EVM मशीनसमोरील सिटीसमोरील बटन दाबून आपल्या अभयसारख्या होतकरू तरुणांना या महानगरपालिकेमध्ये आपला आवाज उठवण्याचं सामर्थ्य द्यावं, अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करून थांबतो. जय भीम, जय भारत.